अनिसच्या वतीने संविधान जनजागृतीसाठी चालता बोलता संविधान उपक्रमाचे आयोजन. संविधान दिनानिमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पेण शाखेने विद्यार्थ्यांमध्ये संविधानविषयी जनजागृती होण्यासाठी चालता बोलता संविधान उपक्रम घेतला. विद्यार्थ्यांना संविधानावर प्रश्न विचारण्यात आले. अचूक दोन उत्तरे देणाऱ्या विद्यार्थ्यास एक पुस्तक बक्षीस देण्यात आलं, तर तीन अचूक उत्तरे देणाऱ्यास सुवर्ण पदक देण्यात आलं. या उपक्रमास तिन्ही शाळा कॉलेजने उत्तम प्रतिसाद दिला. उपक्रम यशस्वी करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्राचार्य सतीश पोरे, सावनी गोडबोले, मोहिनी गोरे, मीना मोरे, एन. जे. पाटील, आदेश पाटील आणि संदेश गायकवाड उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.